नंदा आपल्या खोलीत तळमळत पडली होती. रात्रीच्या जागरणाने तिचे डोके दुखत होते. डोळे चुरचुरत होते. पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. पार्वतीचे शब्द तिच्या मनाच्या गाभाऱ्यात पुन्हा पुन्हा प्रतिध्वनित होत होते. सरकारासनी वाघिणीनं, डागदार गेला ती आणायला. वाघिणीशी झालेल्या झुंजीत देवदत्ताला किती जखमा झाल्या असतील हा प्रश्न ती स्वतःला वारंवार विचारीत होती. प्रत्येक वेळी तिची कल्पना त्याची वेडीवाकडी उत्तरे देत होती. तिच्या या तापदायक तंद्रीचा भंग केला तो पार्वतीने. तिसऱ्या प्रहारच्या चहाबरोबर तिने वसूची चिठ्ठी आणून दिली होती. चिठ्ठीत एवढाच मजकूर होता. रात्रीच्या गाडीचं तुझं तिकीट काढायला बापूंना सांगितलं आहे. तुझा पगार ते चुकता करतील. कृपा करून आपलं तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. त्या चिठ्ठीचे तुकडे तुकडे करून त्या वसूच्या तोंडावर फेकावेत आणि इथून चालते व्हावे असे तिच्या मनात आले. इतक्यात दवाखान्याकडे जायच्या घाईत असलेले बापू आत आले. डॉक्टर देवदत्ताला घेऊन आले होते. त्याच्या डोक्यावर, खांद्यावर आणि काखेत जखमा झाल्या होत्या. वाघीण दिसताच देवदत्ताने गोळी झाडली होती. पण दुर्दैवाने त्याचा नेम चुकला. वाघीण जखमी झाली, पण जंगलात निसटली. तिच्या जखमेतून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबाचा माग काढीत देवदत्त गर्द जंगलात शिरला. काही वेळाने वाघिणीची गती मंदावली आहे हे त्याच्या लक्षात आले. रानावर विलक्षण शांतता पसरली होती. पावलागणिक चुरणाऱ्या पाचोळ्याचा आवाजही मोठा वाटत होता. देवदत्त प्रत्येक पाऊल सावधपणे टाकू लागला. बंदुकीच्या चापावरचे त्याचे बोट राहून राहून हुरळत होते. अचानक त्याच्या कानांवर तो आवाज आला. त्याचे सारे अंग शहारून उठले. तो गरकन वळला. करवंदीच्या जाळीतून उडी घेण्याच्या पावित्र्यात बसलेल्या वाघिणीचे उग्र दर्शन त्याला झाले. ती झेप घेत असतानाच बार कडाडला आणि ते धूळ कोसळत असलेले देवदत्ताने पाहिले. जमिनीवर पडता पडता अंगातून उठणाऱ्या वेदनांची त्याला तीव्र जाणीव झाली. वाघिणीची गुरगुर त्याच्या कानांवर पडली. पुढे काय झाले त्याचे भान त्याला राहिले नाही. देवदत्ताबरोबर आलेल्या खेडूताकडून बापूंनी ही सारी हकीकत नुकतीच ऐकली होती. ती जशीच्या तशी त्यांनी नंदाला सांगितली. ती ऐकताना देवदत्ताच्या साहसी स्वभावाविषयी वाटणाऱ्या अभिमानाने तिचे मन फुलून गेले. पण लगेच तिथे काळजीच्या काट्यांचे रान माजले. देवदत्ताच्या जखमा केवढ्या असतील? त्या बऱ्या व्हायला फार दिवस लागतील का? त्याच्या जीवाला धोका तर नाही ना? बापूंच्या बरोबर इस्पितळात जावे आणि देवदत्ताला पाहून यावे असे नंदाला फार फार वाटले. बोलण्यासाठी तिचे ओठ थरथरले. इतक्यात बापू तिला म्हणाले, इस्पितळातून परत आलो की तुझ्या तिकिटाची व्यवस्था करतो. वहिनीसाहेबांनी मघाशीच हुकूम दिलाय तसा. नंदाने आवंढा गिळला. ती काहीच बोलली नाही.
रात्रीचे जागरण आणि सतत मनावर पडलेला ताण यांमुळे नंदा शिणून गेली होती. शेवटी या ग्लानीतच तिचा डोळा लागला. मात्र या अस्वस्थ झोपेत तिचे मन नाना प्रकारच्या दृश्यांची गोधडी शिवीत होते. सीतेचे अग्निदिव्य, तो अग्नी विझविणारा वादळी समुद्र, त्या समुद्रातल्या मगरीने धरलेला कुणाचातरी पाय, त्या पायातून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबांची होणारी पांढरीशुभ्र मोती, त्या मोत्यांचा चारा खाऊन सरोवरात गात गात पोहणारा राजहंस, त्या राजहंसावर झडप घालण्याकरिता काठावर जीभ चाटीत बसलेली वाघीण. वाघीण दिसताच ती भयभीत झाली. धडपडत उठली. आपण पाहत होतो ती सारी स्वप्नसृष्टी होती हे लक्षात येताच तिला हायसे वाटले. तिने घड्याळाकडे पाहिले. साडेपाच व्हायला आले होते. तिच्या काळजात कालवाकालव झाली. बापू दवाखान्यातून केव्हाच परत यायला हवे होते. अजून ते आले नाहीत. म्हणजे देवदत्ताला कुठे वर्मी जखम झाली आहे काय? चूळ भरून जड पावलांनी ती व्हरांड्यात आली. वसू मोटारीतून खाली उतरत असलेली तिला दिसली. ती दवाखान्याकडे गेली असावी. देवदत्ताच्या प्रकृतीविषयी तिला काही विचारावे का? नंदा चार पावले पुढे झाली, पण तिला आणखी पुढे जायचा धीर होईना. वसूने तिच्याकडे एकदा तुच्छतेने पाहिले आणि पाठ फिरवून ती तरातरा आत निघून गेली.